नमस्कार, मी सोना श्याम म्हात्रे, भंडारी समाज महासंघ आयोजित नवदुर्गा महोत्सवात तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करते व तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र असे म्हणतात. शारदीय नवरात्रीचे नऊ दिवसी अत्यंत शुभ व पवित्र मानले आहे. या दिवसात देवीचे पूजन केल्यामुळे आपल्याला सुख, समृद्धी, मान, ज्ञान व कौटुंबिक सुख मिळते. आज नवरात्रीचा पाचवा दिवस म्हणजे ललित पंचमी. मातृत्व व लहान मुलांची देवी म्हणून ओळखली जाणारी स्कंदमाता या देवीच्या रूपाचे आज पूजन केले जाते. आजचा शुभ रंग आहे पांढरा. पांढरा हा रंग शुद्धता व साधेपणा दर्शवतो, तसेच शांतता व सुरक्षिततेची भावना देतो. आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या मेघना दाईत मॅडम असून त्या एच आर क्षेत्रात कार्यरत आहेत. नमस्कार मेघना मॅडम, आपली थोडक्यात माहिती द्यावी व आपल्या कामाचं स्वरूप नक्की काय आहे?
नमस्कार, माझं नाव मेघना नाईक आहे. I have done my graduation in psychology and post graduation in psychological counselling. I am H R by profession. माझं मुख्य कामाचं स्वरूप रिक्रुटमेंट आणि ग्रीव्हन्स हँडलिंग आहे.
एच आर क्षेत्रात तुम्ही कसे आलात आणि त्याकरता तुम्हाला काही खास तयारी करावी लागली का?
इनिशियली मी प्रोफेशनल फोटोग्राफर होते. एक कमर्शियल प्रोजेक्ट डिस्कस करायला म्हणून माझ्या एका मित्राकडे गेले होते. तर डिस्कशनमध्ये he came to know about my education qualifications. तर त्यांनी सजेस्ट केलं, you have that qualities also, you have the education background, तर तू एच आरसाठी का नाही ट्राय करत? मी विचार केला and then I gave a thought, I gave some interviews आणि it happened. So that's way I am into H R.
Job किंवा नोकरी कशी शोधावी याबद्दल आपण माहिती देऊ शकता का?
पूर्वी newspaper was the major option for searching any job. Now the time has changed. आपल्याकडे बरेच जॉब सर्चचे टूल्स अवेलेबल आहेत, जस्ट लाईक जॉब पोर्टल्स आहेत, प्लेसमेंट फर्म्स आहेत, लिंक्डइन आहे. You can even visit any company website and apply for any job over there.
Biodata कसा बनवावा आणि इंटरव्ह्यू कसा द्यावा याविषयी सांगाल का?
Things to mention in resume: personal details, objective, education qualification, skills, project handled, project done, if experience, the prior job experiences.
नोकरी मिळवण्यासाठी कम्युनिकेशन स्किल किती महत्त्वाचे आहे आणि ते कसे विकसित करावे?
कम्युनिकेशन स्किल्स खूप इम्पॉर्टंट आहेत. जर तुम्हाला एखादी गोष्ट माहिती आहे तर ती तुम्हाला रिप्रेझेंट पण करता आली पाहिजे. तर कम्युनिकेशन स्किल्स इम्प्रूव्ह करायला काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. For example, reading. रिडिंगमध्ये you can read newspapers, you can read books, you can read blogs. तुम्ही इव्हन चॅट करू शकता, पण जर तुम्ही चॅट केलं तर तुम्ही तिथे शॉर्टकट्स नाही वापरायचे, तुम्ही ॲब्रिवेशन्स नाही वापरायचे. You need to improve your vocabulary, you need to write a diary daily, which will help you improve your communication skills. The same time, जर तुम्हाला तुमची लँग्वेजमध्ये फ्लुएन्सी हवी असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स बरोबर, तुमच्या कलिग्स बरोबर डेली स्पीकिंग प्रॅक्टिस करणं खूपच इसेन्शियल आहे.
भंडारी समाज महासंघ आणि कार्य याबद्दल आपला अभिप्राय?
भंडारी समाज महासंघ समाजासाठी खूप चांगले कार्य करत आहेत. मला असं वाटतं की न्यू जनरेशननी त्यांच्या समाजकार्यामध्ये सहभाग घ्यावा आणि जी जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी त्यांचा आशीर्वाद त्यांना गायडन्सच्या रूपामध्ये द्यावा.
मेघना मॅडम, आपल्याशी बोलून खूप छान वाटले व आपण खूप मोलाचे सल्ले दिलेत. धन्यवाद. भंडारी समाज महासंघ या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय भंडारी.